नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला आपण देवीचं दर्शन घेऊया. सगळ्यांनी देवीचं दर्शन घ्या आणि मस्तपैकी एकदम सुरुवात करूया आपल्या दांड्या बघायला एकदम. ठीक आहे. तर हे बघा आपली देवी माता राणी, जय शेरावाली माता राणी की जय हो, जय आई अंबाबाई महाराजने, काळूबाई महाराजने. माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर गं आई. बघा किती मस्त मंडप सजवलेला आहे, किती छान वाटते, किती भाविक भक्त आलेले आहे. तुमची स्मिता पण आलेली आहे. बघा कितीतरी छान छान वाटते, मन प्रसन्न झालं माझं एकदम देवीला पाहून, सगळ्यांना पाहून. चला अजून आपण मोहरत जाऊया, देवाच्या पाया पडूया, कुंकू लावते जरा आणि देवाला म्हणून नमस्कार करते आणि चला आपण मोहरत जाऊया. ठीक आहे. आता इथं माझं कोण ओळखीचं आहेच नाही, तर जबरदस्ती बोलायला मला तर आवडत नाही. इथं आई आलेली आहे, नितू आलेली आहे, दुसरी वहिनी आलेली आहे आणि आपलं छोटंसं बाळ आलेलं आहे आणि बाबू पण आलेला आहे. तर आता ह्या बाबूला ह्यांना सगळ्यांना आपण भेटूया आणि त्याच्यानंतर आपण नाचायला गायला चालू करूया. तर ह्या बघा मावश्या माझ्या सगळ्या नाचतात. ही बघा मावशी, हे बघा दादा, काका, मामा, हे सगळे आपलीच लोकं आहेत एकदम. बघा आमच्या दादाची बिल्डिंग केवढी मोठी आहे, बापरे. खाली बघितलं तर केवढी मोठी, वर बघितलं तर केवढी. बघा कितीतरी छान छान वाटते. तुम्हाला कसं वाटते? पण ही जागा माझ्यासाठी नवीन आहे. तुम्हाला वाटते ना नवीन आहे, पण तरीसुद्धा काकी आपली बिल्डिंग समजते आणि हे करते एकदम, बरोबर आहे का नाही? तर भावांनो हे बघा ह्या सगळ्या भाविक भक्त कसे बसलेले आहेत मस्त. बघा आई आली, आई आई थांबा थांबा मी येते, आई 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 तर पळाली. अगं आई, तो आई म्हणते की माझी सून दुसरी कुठे आहे? तर मी तिला म्हटलं अगं आई तुझी सून तिथे बसलेली आहे, चला आपण त्या दुसऱ्या सुनाकडे जाऊया. ठीक आहे, चला. ही कोण आहे, कोण आहे, कुठे गेली माझी वहिनी, कुठे गेली माझी वहिनी, कुठं कुठं शोधू तुला वहिनी, माझी वहिनी गो वहिनी, अगं वहिनी कुठं आहेस तू, वहिनी वहिनी वहिनी, कुठं शोधू गं बाई, कुठं शोधू गं बाई, कंटाळा आला शोधून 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 शोधून, कुठं शोधू कुठं शोधू कुठं शोधू, नाही बाई दिसत कुठंच मला. एक तर मला डोळ्याने काही दिसत नाही, चष्मा नाही लावला, काय सांगू तुम्हाला मी. हे बघा कशा मावशा कशा नाचत्यात, बघितलं का? आता दिसली एक, दिसली एक, दिसली बघा, नीतू दिसली वाटतं, नीतू नाही कुठे गेली का नाही, नीतू पण नाही. ते बघा असं होतं हो, मला दिसता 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 कमी दिसतंय. हे बघा दादा कसा एकटाच खेळतोय, बाबाची गर्लफ्रेंड कुठे गेली काय माहीत, <laughs> सोडून गेली वाटतं गर्लफ्रेंड, जाऊन दे आपण. ठीक आहे चला. आहे बघा दादाला एक मित्र भेटला लागतं आहे, दादाचा एक नवीन मित्र आहे वाटतं, हा कोणचा तर दादा आहे. बघा कसं वाटते, किती छान बिल्डिंग वाटते ना. ओळख नाही माझी इथं कोणा संगतीच आणि मला म्हणजे एकदम अजूबसं वाटत होतं, म्हणून मी काही खेळायला मी गेलीच नाही. पण मी चला मी व्हिडिओ काढायला काही पैसे लागत नाहीत, म्हटलं चला मस्तपैकी व्हिडिओ काढूया. हे सगळ्या आया बहिणी आपल्याच आहेत, असं जरूर नाही की ओळखच पाहिजे. आणि मलासुद्धा ओळख लागत नाही, काहीच नाही एकदम.
हे बघा, हे बघा, किती मस्त बिल्डिंग आहे. हे पनवेल साईडचं आहे. तुम्ही म्हणसान बघा कुठं आली स्मिता, तर स्मिता तुमची आलेली आहे पनवेलमध्ये. कसं वाटतंय बघा, किती भारी वाटतंय, लयच भारी झालं, लयच भारी आहे. पण मला इकडे ह्या साईडला असं म्हणजे राहायला खूप आवडतं. पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडे गाडी घोडा नाही. इथं कसं आहे, हे जागा अशी राहण्यासारखी आहे. इथं काय म्हणजे आपल्या मुंबई साईडला कसं आहे, 2-2 मिनटाला रिक्षा असते, 2-2 मिनटाला बस असते, सगळं काही असतं. पण ह्या बिल्डिंगमध्ये ह्या यायचं मला तर आपल्या गाडी स्वतःची पाहिजे, या स्कूटी पाहिजे, काय ना काय पाहिजे एकदम. बघा आमची वहिनी भेटली. हे माझं बाबू, माझं सोनं, माझं छकुलं, माझं पिल्लू, लय स्वीट स्वीट बच्चा आहे मेरा बच्चा आहे. बघा किती सुंदर आहे माझं सोनं. बघा किती बाळ आहे. आता बघा खेळून खेळ आता लागलं झोपायला. आता काय सांगू ह्या बाळाला. बघा बाळ बरं कंटाळा नुसतं वरती एवढं खेळत होतं, तुम्हाला काय सांगू. एवढं खेळलं खेळलं वरती, आदित्य संघ, नीतू संघ, माझ्या संघ एवढं खेळलं. आणि आम्हाला असं वाटलं की बाळ खाली आल्यानंतर लय खेळन लय खेळन, पण बाळ एकदम थकूनच गेलं होतं वाटतं वर खेळून खेळून. बघा कसं आता, बघा कसं करतंय बघा आता. बाबू बोल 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 बोल, अरे बाबू बोल रे, अरे ढगराव टगराव टगराव कर बाबू, टगराव टगराव कर बाबू. काय टगराव टगराव काय करा नाही. चला आपण तर बाळाला घेऊन जाऊया मस्तपैकी एकदम, ठीक आहे. बघा बाळ कसं करते बघा बघा बघा, कशा मावश्या नाचतात ग, माझ्या मावश्या, माझ्या बाळाच्या मावशी, माझ्या पण मावशी, काकी, दादा, मामा जो बी येत आहे सगळं बघा. वा माझं पिल्लू बघा किती मस्त आहे दिसतंय ग बाई. वा वा वा, माझं पिल्लू झोपायला लागलं ग बाई. काय पण मला पोरगं थकली वरती खेळून खेळून खाली आली ना, त्याच्यामुळे ती थकली एकदम. बघा आता लाईट लई चमकायला लागली, तर मी स्टॉप नाही केला व्हिडिओ. आणि मला काय बघायला गेलं तर मला दांड्या खेळायचं होतं, पण माझा हा ना कॅमेरा पकडायला कोणीच नव्हतं. मग विचार केला जाऊन ते मी नाही खेळत बिळत, पोरीसंग खेळते. आणि पोरीसंग खेळल्यानंतर मी थोडंसं माझी आई दिसली किंवा नीतू दिसली तर त्यांच्या संग थोड्याशा उड्या मारीन. नका का नाचा येईना, पण निसं धुंगान हलवून येते मग. <laughs> धुंगान हललं म्हणजे भात झालं. तुमची काकीने 2 वर्ष खूप मिस केलं रे बाबांनो, काय सांगू तुम्हाला. त्या झेलमध्ये होती, बापरे तुम्हाला काय सांगू, त्या झेलमध्ये अशी हरस होती. तिथं एकामेका बायकांना तिथं दांड्या नव्हत्या, काही दांडकं पण नव्हतं, काहीच नव्हतं. एकामेकाच्या बायाला धुंगणा धुंगण हाणायच्या आणि झालं दांड्या खेळत बसायच्या एकदम. संध्याकाळी 7 वाजल्या की सगळ्या बायकांना साईडला करायचो आम्ही. आणि साईडला केल्यानंतर मग तिथं काय करायचो, सगळ्यांची बोराला बिसरा एका साईडला ठेवायचं आणि सगळ्यांनी असं गोल करायचं आणि नाचत होतो. आणि नाचता नाचता मग एकामेकीच्या धुंगणावर हाणत बसायचो एकदम. काय करायचं, अशीच मजा घेतली 2 वर्ष. लय पण वाईट दिवस काढलं रे बाबा खरंच आहे. तिथं पण देवी बसतात हां, जेलमध्ये पण देवी बसतात, 9 दिवस बसतात बसवतात. आणि सगळेजण पूजापाठ करतात, सगळेजण देवीला साकडं घालतात की आई मातोश्री आमची बेल होऊन दे, आमचं आम्ही बाईज्जत बरी होऊन दे, आमची केस खतम होऊन दे, आमच्या वकिलाला चांगलं नॉलेज द्या, जजच्या मनामध्ये दया द्या, वकिलाच्या मनामध्ये ताकद द्या, म्हणजे बोलायला ताकद द्या, असं आम्ही सगळेजण प्रार्थना करतो. आणि म्हणजे करतो, आता मी तिथं आहे नाही, पण ते करतात एकदम. चला आता ह्या बाळासंग खेळूया. काय म्हणते माहिती आहे का, जसं जसं म्हणजे खूप काय मला बोलायचं पण जाऊन दे, आता नाही बोलत. चला ह्या बाबू संग खेळूया जरा थोडंसं. बाबू किती सुंदर दिसतो ना माझं बाळ, बघा की बघा, माझ्या भावाचं पोरगी आहे बघा. आणि भावाची काय माझी एकच झाली, बरोबर आहे का नाही? बघा बघा किती मस्त लोक आहेत ना आणि किती छान वाटते ना, किती आनंद घेतात ना. काही नीतू आपली आहे, नीतू ढंटना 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 ढंटना. <laughs> आमची नीतू बघा, ही दादाची छोटीची भाऊजाई, म्हणजे वहिनी तिची, त्या दादाची आमच्या. ठीक आहे, बघा ही आमची नीतू आहे. बघा आईची सून आहे, ही बारकी सून आहे. कसं वाटते, झकास आहे का नाही? हां बघा, ओळख पण लागत नाही, पण नीतू खूप छान आहे. खरं सांगायला गेलं ना तो खूप चांगली, खूप शिकले सवरलेली बाई, म्हणजे खूप चांगली आहे, मस्तपैकी बोलते. आता मी इथं गाणं लागलं होतं, पण गाण्यामध्ये आम्ही ह्यांना नाचलो मिसलो, पण गाणं काढून टाकलं कारण कॉपीराईट लागतं. तर मी म्हटलं चला आपण आवाज देऊया. आवाज दिल्यानंतर आपण मस्तपैकी एकदम एन्जॉय करूया. हे नीतू पण आमची मस्तपैकी नाचते, एकदम टगराव टगराव करते एकदम. गाणं खूप छान होतं. कोणतं माहिती आहे का, ती नाही का सैराट पिक्चरमधलं गाणं होतं, परश्या आरची आली आरची आली झिंगाट झिंगाट, ते गाणं बघा. कोणतं अजून गाणं होतं बघा, लय मस्त मस्त गाणं लागलं. ए ए ए ए आमची बघा बघा नीतू कशी नाचते बघा बघा. चला एन्जॉय करू आता. आईकडे पण जाऊया, आईला पण दाखवते तुम्हाला. कुठं गेलो आता, कुठं शोधू हे आईला, कुठं शोधू गं बाई. आई तर एका जागेवर थांबलीच नाही, कुठं दिसलीच नाही. आम्ही संगत आलो तसं आगे पिछे आलो होतो आम्ही सगळेजण. हे बघा कोण आहेत माहीत नाही मला, हे ओळखत नाही काहीच नाही मी. पण बघा किती मस्त एन्जॉय करतात ना. जिंदगी खूप अनमोल आहे एकदम. बघितलं, जिंदगीचा आनंद घ्या, मस्तपैकी आनंद घ्या. जिंदगी आहे 4 दिवसाची, आज आहे तो कल नाही, बरोबर आहे का नाही? त्याच्यापेक्षा त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी आनंद घ्या, मस्तपैकी जगा आणि इतरांना पण जगून द्या. आणि जीवन आहे ना सुंदर आहे, तुम्ही अजून त्याला सुंदर बनवा. कारण की या 2 वर्षामध्ये ना मी खूप खूप वाईट दिवस काढलं, मी खूप मिस केलं. काय आहे हे बघा बघा आई कशी नाचते, ए ए वा क्या बात आहे मा, वा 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 वा, लय भारी वाजते. ए टाकाटकच एकदम आई नाचते बघा. ए काय गाणं आहे माहिती आहे का? गाण्याचं बोल काय गं? गाण्याचं बोल मला आठवत नाही आता, मी काढून टाकला यातला आवाज, पण गाणं छान होतं. आवाज द्यायचा आहे आता. बघा आई नाचतं, मस्त एन्जॉय करते आईसुद्धा. जाऊ दे बघा आई बी किती मस्त एन्जॉय करते ना. आईला पण 3 सुना आहेत, 3 लेक आहेत, 2 नातवंड आहेत, 2 काय 3 नातवंड आहेत. हे मी पण एन्जॉय करते आई संग. बघा जिंदगी 4 दिवसात मस्त एन्जॉय केला आईने सुद्धा, मी पण केला. आता आई वहिनी सगळेजण माझे ओळखीचे आहेत, म्हणून ह्यांच्या संग नाचाय मला काही नाही वाटलं. पण बाकीच्या जणांची ओळख नाही, काहीच नाही, आणि असं चांगलं पण वाटत नव्हतं. पण तरीसुद्धा मी आपली बिल्डिंग म्हणून समजून ही नाचत होती, गाचत होती मस्तपैकी एकदम. तर बघा चला एन्जॉय करूया. हे बघा वाव, ए मस्त आनंद घेतला बाबा स्मिताने आज तर मस्त आनंद घेतला. पहिलं तर वाटलं की मला एकदम मजा नाही येणार, पण आता खूप मजा यायला लागली, कारण गाणी खूप छान छान लागली. आणि आता 10 मिनटं, आता 10 मिनटं अजून थांबणार आहे, त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ बंद करणार आहे, कारण की 10 मिनटाचा टाईम राहिला आहे आता. तर एन्जॉय करूया सगळेजण एकदम. हे आमची नीतू मस्त उड्या मारते बघा, आई पण मस्तपैकी एकदम खेळते दांड्या एकदम. कसं आता आपल्याकडे दांड्या नाहीत, पण आपल्या हाताचा दांड्या खेळू आहे बघा. किती मस्त लाईटिंग बिटिंग सजवलं आहे, किती छानसं आहे बघा. वा किती आनंद घेतात बघितलं का, खूप छान आहे खरं सांगते, खूप म्हणजे खूप भारी वाटतं एकदम. तुम्हाला कसं वाटते? तुम्ही पण तुमच्या तुमच्या दांड्या दाखव जावा, माझ्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. चांगलं वाटलं तर नक्कीच मी यूट्यूबला टाकेन एकदम. तर नक्कीच मला बिना गाण्याचं मला पाठवा.
किंवा गाणे सकट पाठवा, मी गाणी काढून त्याला मी एडिट करून मी हे करीन एकदम. बघा आई सो खूप मजा घेते बघा आई बघितलं. आई पण, आईला पण सगळं म्हणजे सगळं विसरून आई पण किती मस्त एन्जॉय करते बघितलं. सगळ्या बायकांना टेन्शन असतं, असं कोणीच नाही की त्याला टेन्शन नसतं, पण सगळेजण एन्जॉय करतात, मस्त एन्जॉय तुम्ही पण करा, आपण पण करूया. हे बघा आमच्या दादाची दुसरी एक बहीण आहे. हे बघा, हे बघा, हे डॉक्टर ताई आहेत. हे बघा, ह्या ताई आहेत ना, ह्या डॉक्टर ताई आहेत आणि आम्ही दादाची बहीण आहे. दादा ह्यांना पण बहीण मानतो. आणि हे डॉक्टर आहेत, ह्यांचं नाव मला माहीत नाही, पण मी चला ठीक आहे, ह्यांच्या संग पण आपण मुलाखत करूया आणि ह्यांना पण आपण बोलूया एकदा. आपल्या ओळख लागत नाही, काहीच नाही, ठीक आहे. तर आता ह्या ताईंसगळं बोलूया, ह्या ताईंचा व्हिडिओ काढूया. ताईंना माहीत पडलं मी त्यांचा व्हिडिओ काढते म्हणून ते हाय करते मला, हे एन्जॉय करते मस्तपैकी. आता हाय बघा, मी ह्यांच्या संग बोलायला लागली, ह्या पण थोड्याशा नाचायला लागल्या माझ्या संग, तर मी पण नाचायला ह्यांच्या संगती. हे दादाची बहीण आहे, हे पण मला जसं दादाने मला कशी मानलेली बहीण आहे तसं हे पण दादाने यांनी बहीण. दादाच्या खूप साऱ्या बहिणी आहेत आणि खूप साऱ्या म्हणजे हे आहेत एकदम दिदी आहेत त्या दादांना. आणि बघायला गेलं तर दादा खूप चांगला आहे, खरं बघायला गेलं ना दादा देव माणूस आहे एकदम. आणि दादाच्या बघा बहिणी किती छान छान बहिणी आहेत एकदम, सगळ्या एकदम कलाकार बहिणी आहेत. एक डॉक्टर आहे, एक यूट्यूबर आहे. <laughs> चला, आणि माझा भाऊ वकील आहे. हे बघा, ही माझी भाऊजाई टायपिंग करते बघा, म्हणजे कोर्टमध्येच असते, हे पण जाते, पण जात नाही सध्याला, आता नवीन लग्न झाले म्हणून जात नाही हे सुद्धा. ते बघा आई पण एन्जॉय करते. आणि ही अथर्वची म्हणजे बाबूची टीचर आहे, आईच्या बाजूला जे नाचते ना ते टीचर आहे बाबूची एकदम. चला आता म्हणून एन्जॉय करूया. आणि भावानं बहिणीनं आता मी आवाज का देते, कारण की का मी कॉपीराईट लागलं आहे माझा, म्हणजे गाणं लावलं तर मला कॉपीराईट लागेल. आणि मग मला कसं 10-15 मिनटात आता मी काय बोलणार काय म्हणणार, मला विचार करून बोलायला लागते, पण जे तोंडात येईल पटापटा पटापटा बोलून मोकळं होते एकदम. हे बघा, हे आमच्या आईची मैत्रीण म्हणजे नीतूची मैत्रीण नवीन, तर मला नाही, मला नाव माहीत नाही यांचं, काहीच नाही माहीत नाही, पण एन्जॉय करतोय सगळेजण. चला आता मी मोठ्या वहिनीला नाही दाखवत तुम्हाला, कारण मोठ्या वहिनीचा डोकं दुखतंय, त्यांची बी तब्येत डाऊन आहे ना, तर त्या पण आल्यात खाली आमच्या संगती आलेल्या आहेत, पण त्यांना त्या नाही नाचल्या कारण त्यांची पण तब्येत खराब आहे. आणि दादा वहिनीची पण तब्येत खराब आहे, बाबूची बी तब्येत खराब आहे, पण सगळेजण आम्ही खाली आलो जरा थोडंसं हवामान बदली करण्यासाठी. तर चला आता आईचा डान्स बघितल्यानंतर बाकीच्यांचा बी डान्स दाखवतो तुम्हाला. हे बघा आमच्या आईची मैत्रीण आहे, ह्या पण मैत्रीण आहेत बघा, ठेंगा दाखवतात, म्हणतात लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, हे लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका, मस्त एन्जॉय करा मस्तपैकी. आणि वाटलं तर उद्याचा मी व्हिडिओ काढीन, तर त्याच्यामध्ये आहे ना मी हे करीन, आवाज टाकीन, मी म्हणजे गाणी टाकीन गाणी. आता मला कसं आहे भावानं बहिणीनं, मला इंग्लिश येत नाही ना, तर मला यूट्यूबमधून कसं डाउनलोड करायचं आणि कोणत्या गाण्याला कॉपीराईट लागत नाही ते मला माहीत नाही, तर मी ते नक्कीच मी शिकीन आणि त्यात मी तुम्हाला आवाजाचा म्हणजे गाण्याचा आवाज मी टाकीन एकदम. पण ते कसं आहे, जे गाण्याला कॉपीराईट लागत नाही ते गाणे मी टाकणार एकदम, ठीक आहे. तर थोडं समजून घ्या रे, तुमची बहीण आहे, तुमची स्मिता काकी आहे, अनपढ आहे, गवार आहे, पाचवी नापास आहे, कसं ना कसं आपलं यूट्यूब चॅनल चालवते, पोटासाठी नाचते मी परवा कोणाची, बरोबर आहे का नाही. तर ते बघा दादा तर मला म्हणतो पोटासाठी पादते मी परवा कोणाची, खरं बोलतोय दादा, तर खरंच बोलतोय की जे आहे ते खरं बोलणं आपलं एकदम, बरोबर आहे का नाही. चला हे बघा आता दादाची बिल्डिंग तुम्हाला दाखवते, मस्त एन्जॉय केला मस्तपैकी. आता दादाच्या बिल्डिंगच्या बाहेर आता मी आता दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आली खेळायला.
तर आता ह्या बिल्डिंगच्या बाहेर जाऊया. आणि हे बघा आमचा बाबू, बाबू रागवलाय वाटतं, बाबूचा मूड नाही चांगला, कारण बाबूची बी तब्येत खराब आहे. तर हे बघा आता हे आपण जाऊया आतमध्ये, थोडंसं तुम्हाला आतलं सगळं काय दाखवते मी. हे बघा, हे आता मी बाहेर चालली होती पण 2 मिनिटासाठी मी अंदर आले, आतमध्ये यायला लागली. तुम्हाला बाहेर सगळं वातावरण दाखवते आतलं. आता हे आतमध्ये बघा, हे बघा, हे दादा कसा नाचतोय, म्हणजे अजून आताच चालू झाले, आता नुकतंच. हे बघा आई पण, आम्ही आत्ताच आलो आहे ना सगळेजण, आता आई चालली माझ्या मोहरच चालली आहे. आता बघा हे बघितलं का तुम्ही सगळ्यांनी, बघा एन्जॉय करा मस्तपैकी. हे बघा नीतू आमची परत नाचायला लागली, आल्याबरोबर नीतू तर नाचायला लागली बाबा, काय खरं नाही नीतूचं तर बाबा आमच्या. हे बघा, हे बाबू बघा माझा किती सुंदर आहे, माझ्या भावाची पोरगी ना, बघा किती गोरी गोरी पान, माझी फुलासारखी छान, माझा सुंदर बच्चा, मेरा बाबू, माझं सोनं, माझं छकुलं. चला आता बिल्डिंगच्या बाहेर आले हिला घेऊन मी, कारण ही थोडंसं किरकिर करते आणि तिच्या आईची पण तब्येत खराब आहे बिचारीची. तर आलो आम्ही बाहेर आलो आहे, तर बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते. हे दादाची बिल्डिंग पहा, खूप मोठीच्या मोठी बिल्डिंग आहे. मला माहीत नाही इंडिया बुल का काय असं, तर म्हणजे पूल Bulls, India bulls असं बिल्डिंगचं नाव आहे.
Bulls bulls.
पण खूप छान आहे बिल्डिंग आणि बांधकाम पण खूप छान आहे आणि सगळं छान आहे एकदम. चला हे बाबूला घेऊन मी चालली, आता मी दुकानाला जाते, तिला एखाद्या चॉकलेट घेऊन देते आणि तिला सांगते जरा थोडंसं खेळते जरा. तर ती आली बघा, आईला सोडून पण माझ्या संगती आली ना, बघितलं ना, लहानचं पाखरू जव आपण जर एखाद्या पोराला माया लावली तर ती पोरगं आपलं संग निघतं बघा. बघा असे आलं बघा, आईला सोडून माझ्या संग आलं, बघितलं का बघा किती ग माझं बाळ सुंदर आहे, किती ग माझं पिल्लू ग, माझं सोनं ग, माझं छकुलं ग, आय माझं पिल्लू, आय माझं पिल्लू.
चला आता आम्ही घरी आलो. बाबू इथं हात धर. ए बाबू फोटो काढ. वा आया चौकी खायची, चौकी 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 खायची बाबू, चौकी आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम खायचं.
का म्हणतो ग बाई माझ्या बाळाला काय पाहिजे? चॉकलेट पाहिजे. अच्छा चॉकलेट पाहिजे, चल चल आपण चॉकलेट आणायला जाऊया.
चल आपण आईस्क्रीम, हात पकड, हात आईस्क्रीम खायला जाऊ चल.
चला माझा हात पकडा, चला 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 माझा हात पकडा. यो तिला चॉकलेटच पाहिजे.
हो, तिला आईस्क्रीम खायची, चला आपण आईस्क्रीम घेऊया चला.
चला मग चला आपण जाऊया चॉकलेट घ्यायला.
चला खूप छान वाटलं बघा, बाळा संग मी खेळती, मस्त एन्जॉय केला ह्या वर्षी आणि खरंच सांगते खूप छान वाटलं.
आता या बाईची बघा माझ्या बाबूची मैत्रीण दिसन बघा आता समोर, पण ती त्या मैत्रिणीला बोलतच नाही, बाबू बाबू करते आता ती हा सारखी.
तर आता मी दांड्या खेळायला गावी जायचं होतं पण गावाला नाही गेली, थांबली इथंच.
चला ती दादाची बिल्डिंग आहे, पार्किंग आहे बघा ही, एवढं मोठं पार्किंग आहे, बापरे लय मोठी बिल्डिंग आहे माहिती आहे का, कितीतरी बिल्डिंग आहेत आतमध्ये एकदम.
दादाची बाळ बघा माझ्या संग आले आता, कशी छान चालते ना, किती मस्त क्यूट क्यूट दिसते ना बाबू माझा.
आणि मला ती वरती खाली जायचं कळतच नाही बघा, काय पण म्हणा कसं चालतंय ग पिलू माझं आता.
ए माझी फुगी किती मस्त मस्त दिसते ना. या कशी ग तुझी मैत्रीण, तुझी मैत्रीण पण नाही आईस्क्रीम खायला जायचं चल.
अगं माझं पिलू ग, माझं पिलू ग, बघा तिची मैत्रीण दिसली नाही म्हणते, नाही मला नाही बोलायचं म्हणते, ती कंटाळली ना.
बाबू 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 हाय कर, हाय कर बाबूला, हाय कर बाबू, हाय कर.
तिला आईस्क्रीम खायचं, तिला आईस्क्रीम नाही बोलली ती असं. तिची मैत्रीण बघा ती म्हणते हाय हॅलो आया, हॅलो हॅलो म्हण, हॅलो म्हण बाबूला, हॅलो म्हण, हॅलो म्हण.
तुझी मैत्रीण आहे ना, नवीन मैत्रीण, नवीन मैत्रीण. अय्या ती कंटाळली, खेळून खेळून कंटाळली. बाबू हाय कर, बाबू दीदीला हाय कर, अक्षता हाय कर, तिला हाय कर, हाय कर.
ते बाबूची आई पण थांबली, ते पण बाळ थांबले बघा, कंटाळलं नाही, खेळून आलं, ही खेळायला चालली बाळ बघा, ही पारकशी पोरगी खेळायला चालली आणि आपलं बाबू खेळून आले मग कंटाळले बाळ एकदम.
तुझी मैत्रीण आहे ना नवीन बाबू, तुझी नवीन मैत्रीण ना, हाय कर तिला, हाय कर, हाय. चला तिची मैत्रीण भेटली, तुझी मैत्रीण भेटली, काय म्हटली?
बघा बाळ चाललं बघ, बाय बाय करते. चला त्या बाळाला घेऊन जाऊया आपण मस्तपैकी एकदम, ठीक आहे.
बस चल आपण आईस्क्रीम आणायला चला.
चला चला बाळाला काकाला घेते, हिच्या संग थोडंसं इथं गाणं लागलं आहे, तर इथं पण लावणार होती व्हिडिओ, म्हणजे इथं मी आवाज नव्हती देणार, पण इथं गाणं लागलं आहे, बिल्डिंगच्या खाली आवाज खूप येतो आहे. तर आता आपण लिफ्टच्या आतमध्ये जाऊया, बाबूला पुढे जाऊन हिला आईस्क्रीम घेऊया किंवा चॉकलेट घेऊया. चला आता हिला चॉकलेट घेऊया. आता बिल्डिंगच्या सॉरी लिफ्टमध्ये जाऊया, लिफ्टमध्ये पुढेमध्ये जाऊया. पुढेमध्ये आहे ना सुपर मार्केट आहे, सुपर मार्केटमध्ये जाऊया, मस्त आईस्क्रीम घेऊया किंवा आईस्क्रीम नको, हिला चॉकलेट घेते, कारण हिला सर्दी हिला बरं नाही ना बाळाला माझ्या.
अय्या बाबू बाबू आईस्क्रीम खायचं ना? चला आईस्क्रीम खायची, आईस्क्रीम yummy yummy ice cream खायचं ना?
हिला एक चॉकलेट देते घेऊन, लॉलीपॉप घेते आणि हिला देते खायला, आणि मग हिला घेऊन मी वरती जाऊया आपण एकदम.
यमी यमी आईस्क्रीम खुल जा सिम सिम.
चला आता बिल्डिंगच्या बाहेर लिफ्टच्या बाहेर आली.
चला आम्ही आईस्क्रीम खायला चाललो इथं. आम्ही आईस्क्रीम, बाबूला आईस्क्रीम घ्यायचं ना?
हे बघा आता कशी बघा, हे बघा आता हिला दाखवते सुपर मार्केट.
बाबू तुला आईस्क्रीम घ्यायचं ना? चला आम्ही आता पुढीलमध्ये आलोय, इथं आईस्क्रीम आहे, बाबूला आईस्क्रीम घेऊया मग घरी जाऊया.
दादाच्या बिल्डिंगमध्ये सुपर मार्केट आहे, सगळं काय आहे बघा, आणि खूप मोठी बिल्डिंग आहे, एकदम तुम्हाला दाखवते, ठीक आहे.
तो हा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की सांगा कमेंटमध्ये. चला उतरा खाली, चला आईस्क्रीम घ्या. बघा बाबू किती छान आहे ना, माझी पोरगी वाटते ना, <laughs> माझ्या भावाची पोरगी म्हणजे माझीच आहे ना. चला चॉकलेट घेतले, कसं पळतंय घरी बघा, घरी कसं पळतंय का माझं पिल्लू, कसं कसं लिफ्ट आले का, आला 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 आला. चॉकलेट खोलून देऊ आहे. बघा काय घेतलं बाय आपण, आत्या म्हण, आत्या म्हण, आत्या म्हण, आत्या म्हण, आत्या. तिला चॉकलेट घ्यायचं होतं है ना. आत्या आय हसला हसला गाय म्हण आत्या. अगो बाय माझ्या बायला का गो बाय खुललं नाही ग, थांब थांब. काय रे बाबा, <laughs> अरे बाबा येत thank you बोल, thank you बोल, thank you. चला.